भूम तालुक्यातील सर्व व्यापारी बांधवांना सर्व समाजाच्या वतीनं नम्र आव्हान आहे की स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी क्रूरतेने हत्या झाली त्याचा जाहीर निषेध म्हणून सर्व भूम तालुका उद्या बंद राहील. यासाठी सर्वांनी सहकार्य तुम्ही आतापर्यंत केले, सर्व व्यापाऱ्यांनीही सहकार्य केले. प्रत्येक जणाचा पाठिंबा या संतोष अण्णा देशमुख यांच्या पाठीशी आहे. मी सर्वांना आवाहन करतो, सर्व समाजाच्या वतीनं, सर्व जी आपल्या ह्यातले जी घटक आहेत त्यांच्या वतीनं उद्या दिवसभर भूम बंदचं आव्हान आहे. यासाठी आज व्यापारी संघटनेचाही पाठिंबा आज रोजी आम्हाला मिळालेला आहे. व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आमचे अण्णा दिलीपराव गाडवे आपल्याला दोन शब्द सांगतात.
उद्या पूर्ण बंदच राहणार.
या ठिकाणी आपण पाहिलं की समाज माध्यमावर जे स्वर्गवासी संतोष अण्णा देशमुख यांचे जे फोटोज व्हायरल झालेले आहेत त्यातून तीव्र प्रतिक्रिया या ठिकाणी समाज माध्यमातून येत आहेत आणि त्याच कारणासाठी या ठिकाणी आज बीड तर बंद आहेच, पण उद्या आपलं भूम तालुका या ठिकाणी बंद असणार आहे. अतिशय निर्घृण हत्या त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्या निषेधार्थ हे या ठिकाणी भूम तालुका बंद असणार आहे.